स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपुरात भारत कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवाच्या निमित्ताने कृषी व आणि शेती आधारित व्यवसाय याबद्दल मोलाचे मार्गदर्शन माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध होत आहे. या भारत कृषी महोत्सवात पशुपक्षी आदींचाही समावेश असून दुग्ध व्यवसायाशी निगडीत माहिती देखील दिली जात आहे. या महोत्सवात दाखल झालेला 1.5 टन वजनाचा हिंदकेसरी गजेंद्र रेडा हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला असून बेळगाव जिल्ह्यातील कागवाड येथील शेतकरी विलास नाईक यांनी या गजेंद्र रेड्याबाबत अधिक माहिती देताना या रेड्याचे रोजचे खाद्य 4 किलो पेंड, 10 लिटर दूध, 3 किलो सफरचंद, 3 किलो आटा असल्याचे सांगितले. या रेड्याचा रोजच्या आहाराचा खर्च 2000 रुपयेपेक्षा जास्त असल्याचे सांगितले. या रेड्यास आतापर्यंत 1.5 कोटी इतकी सर्वोच्च मागणी आली असून हा गजेंद्र रेडा पाहण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसून येत आहे.
मी अशोक गणपती नाईक, राहणारा मंगसुळे, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव. इथून आम्ही आलो आहे. कृषी हे आहे मेळावा म्हणून आलो आहे. मग आता याचं खाद्य बघा, 3 किलो आटा खात आहे, 3 किलो सफरचंद, 15 लिटर दूध आहे सकाळ संध्याकाळी. मग एवढं खात आहे आणि नाव आहे याचं गजेंद्र.
माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा. रेड्याचं नाव हिंद केसरी गजेंद्र रेडा. तिचं दररोज खाद्य बघा 15 लिटर दूध आहे, एक 2-3 किलो चपूरचेंड आहे, एक 3 किलो आट्टा आहे, 2 किलो हे पेंड आहे हो. आणि तिला दररोज 2000 रुपये खर्च आहे तिचा. आणि तिचं नाव गजेंद्र. आणि तिचं वय बघा 6 वर्ष संपले, आता 7 वर्ष लागले, 7 वर्ष चालू आहे. आणि तिला हिंद केसरी म्हणून एक 10-12 वेळा पुरस्कार मिळाले. आम्हाला तिला परदेशामध्ये आम्हाला बोलवत होतो, त्याला मानधन देऊन आम्हाला बोलवत होतो, त्याला सगळीकडे जातो आम्ही.